I've been treading water for some time, picking up the parts of all my life. Didn't get to solve it.
तर नमस्कार मित्रांनो, परत एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचं सहर्ष स्वागत. दुसरा पार्ट चालू करतोय आणि आता तुम्हाला काल बोललेलो मी, इथं वरती गेल्यानंतर यो डाम दाखवा जरा. हो का, यो डाम आहे का नाही, ह्या डामापाशी आल्यानंतर इथनं पुढं अजून काम आहे. पार ते पर्वत दिसते का, तिथं मंदिर आहे, तिथंपर्यंत रस्ता alignment करून द्यायचा आहे. तिकडं जरा दाखवा. ह्यात एक दोन तीन माणसं आहेत त्यांची, गावकऱ्यांची, यांना वर यायला जायला जो रस्ता लागणार आहे ते रस्ता करण्याचा प्रयत्न चालू आहे आपला. आणि भरपूर त्रास व्हायला लागला. आता तिसरा दिवस आहे आमचा आणि लवकरात लवकर घरी जायचं पण प्लॅनिंग आहे, पण ह्या लोकांची सोय केल्याशिवाय काय घरी जाऊ देणार नाहीत ही लोक. काय म्हणता, तिकडे या, दाखवतो तुम्हाला. आता इथनं पुढं आता जंगलात उतरायचं आहे खाली. लय भयानक विषय आहे, लय म्हणजे लय. पण आज एवढं मात्र कळालं की सोपं नाही, जेवढं पुस्तकात वाचलं होतं त्यापेक्षा भयानक वातावरण ते प्रत्यक्षात बघण्यात जी मज्जा आहे. तुम्ही काय घाटातनं बिटातनं गाड्या घेऊन फिरताय तेव्हा मज्जा येते, पण आता कळा लागले कसं वाटतंय. या म्हणले चला पुढची कामं आवरूया आपण. द्यायला चाललोय आता. या असं जायला लागतंय, एवढं सोपा विषय नाही. जिंदगी झंडवा फिर भी घमंडवा. चला चला चला, रिस्की धंदा आहे, रिस्की. कसला कशा अडचण.
मी काय म्हणतो या,
या या मामा परत या.
तुमचं काय चाललंय जरा आमच्या बेताना म्हणा की काहीतरी.
लय भयानक अडचण आहे, कडाय पूर्ण. या माघारी.
पब्लिक इकडे सगळा कडा आहे. बाबांनी नका जाऊ म्हणताना बाबा गेले ती. बाबा म्हटले माउंटेन ड्यू डर के आगे जीते.
डर के आगे जिंदगी झंडई.
डर के आगे बहुत है.
डायरेक्ट कडकडत खाली.
वर रस्ता जाणार नाही तसा.
आज कळालं पब्लिक, छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात
नुसतं घाटात फिरताय का नाही असा घाट तयार करायला लागतो.
हा, हे घाट तयार करायची कामं अशी करायला लागतात.
तेव्हा ती तुम्ही बघता पाऊस आला रे, धबधबा.
तेव्हा तुम्ही ह्यो नजारा बघायला मिळतोय तुम्हाला, धबधबा आणि बिबधबा.
तिथं पॉईंट घे, चल. वाट घे इथं.
तिथल्या खाली
उतरता.
चेष्टा नव, महाराजांच्या काळात आज कळालं. नुसतं पुस्तकं वाचत होतो तेव्हा एवढं काय वाटत नव्हतं, भारी वाटत होतं सह्याद्री
सह्याद्री.
80, 81, 3.
ऐकायला. पण आज कळालं की महाराजांची सह्याद्री कशी आहे, एकदम कडक. ओ एमसी स्टँडचे पाहुणं या वरती या लवकर. चला भावांनो, आता वरनं पॉईंट घ्यायला लागणार आहे, खालनं पॉईंट काय जमणार नाही आपल्याला घ्यायला, रिस्की पॉईंट आहे.
नाही, डर के आगे जीत है.
कुठलं काय डर के आगे जीत आहे? पाय घसरला म्हणजे डायरेक्ट मौत आहे.
मौत नहीं होने वाले अभी, अभी मौत को टाइम है.
मी एवढ्या अवघड मधनं आलो जाऊन म्हणतोय मौत होणार आहे.
थोडं तिथे खाली टाक रे.
<laughs> हो का, हे जंगल कसला आहे, चेष्टा ना हो. चला चला चला. या अशा ठिकाणी कोकण कड्यांवर फक्त तीनच गोष्टी जाऊ शकतात. काय? वाघ, सूर्याची किरण आणि छत्रपती शिवाजी महाराजांची मावळ, म्हणजेच मराठा हिंदू. कोणाचं बी काम नव्ह, हलका विषय नाही हो. कसा आहे शेवट. चला अजून वर जायचं आपल्याला. चला चला चला. शिस्तीत या. या ठिकाणी भावांनो आम्हाला महाराजांच्या काळातली एक दगडावर कोरलेली मूर्ती दिसलेली आहे. मस्तपैकी दर्शन झालंय गणपती बाप्पांचं.
मूर्ती नीट फोटो घे ना जरा.
4 पिढ्यापासून ही मूर्ती स्थापन झालेली आहे, तर या मूर्तीकडे लक्ष देत नाहीत गावकरी,
त्याच्यासाठी रोड आणायचा आहे आम्हाला,
आता आता
असं माझं म्हणणं आहे. या मूर्तीचं पहिल्यापासून गणेशाचं भक्त आपण आहे, त्यासाठी हे सगळं वाक्य बोलत आहे.
त्याच्यासाठीच आम्हाला रोड आणायचा आहे.
आणि दुसरी गोष्ट अशी आहे, ह्या मूर्तीसाठी खास कष्ट करतोय, रस्ता घेतोय.
त्या मूर्तीसाठी आपल्याला रस्ता करायचा.
मंदिर तयार करायचा प्रयत्न. काय मंदिर तर होईलच, पहिला रस्ता तयार व्हायला पाहिजे. चला चला पुढे चला, अजून लय वर जायचंय.
करा, करा मागे.
चला भयानक.
On the break of dawn, I'll follow you to carry on. On the break of dawn, I'll follow you to carry on. Till the break of dawn. I've been seeing further than dark sky. Bringing up a fire, enough for time. Following my heart.
काय भावांनो, घनदाट जंगल सह्याद्री पर्वतावर. हे बघा, ओ शेठ, ओ हो का, हे कालच्या व्हिडिओत कसे होते एकदम तरतरी गॉगल बिगल घालून, आणि आज बघा, आज कसं व्यवस्थित विषय झालाय.
नमस्ते. पेंगाळे
आणि आमचे मॅनेजर बघा, हे बघा, आज काय पण करून काम संपवणार म्हणजे संपवणार.
त्याचा तर केडा वाळला.
चॅलेंज केले साहेबांनी.
कसं आहे भावांनो वातावरण? इथनं एक मंदिर आहे, इथं एक नंबर मंदिर आहे, दाखवतो तुम्हाला.
देवस्थान आहे, मंदिर नाही.
तेच की देवस्थान. कुठं?
हे सुद्धा लय चढ दिसतोय ना, आपण म्हणत होतो एवढं सोपा नाही.
कसं आहे?
बघा असा जीव रस्ता असा.
या ठिकाणी जांभळाची झाड आहेत दोन. या दोन जांभळाच्या झाडांमध्ये इथं महादेवाचं देवस्थान आहे. ही अशी पिंड आहे.
I've been treading water for some time, picking up the parts of all my life. Didn't get to solve it this time. I won't hide to break apart. Don't tell me why I can't collide. Nowhere to run, nowhere to hide. Don't you see?
तर भावांनो हो का, आमचे जे ज्येष्ठ कार्यकर्ते, ज्येष्ठ इंजिनियर हे आमचे अमोल पवार साहेब आज तुम्हाला इथली माहिती देणार आहेत. सांगा, बोला की, का लाज आलाय? पहिला जाऊन आशीर्वाद घ्या.
हे शंकराचं देवस्थान आहे. ही बऱ्याच वर्षाचे देवस्थान आहे. हे झाड आहे बघा, जांभळीचं झाड आहे.
हा,
त्या झाडाला कधीही डाकी वाळत नाही किंवा ह्या झाडाला कधीही कुठली गोष्ट होत नाही. ही सदा ना कदा बघल तवा फुललेलंच झाड असते.
पाणी भरपूर आहे म्हणाव.
आणि आत्ता जरा पाण्याची पातळी इथे कमी झालेली आहे. पाणी इथे भरपूर असते. आणि आता रस्ता इथून आला,
झालं एवढाच की असा रस्ता जाणार आहे
इथं मंदिराचं काम होणार आहे. लोक इथं दर्शन घ्यायला लोक येणार.
इकडून पार तिकडे वर राहणार रस्ता.
हो का, हो का, लोक दर्शन घ्यायला येतात. हो का, नाणी इथे टाकलेली आहेत. पण चालत प्रवास भरपूर असल्या कारणाने
किती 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 उंचावर आहे डोंगर?
ह्यो डोंगर नाही म्हणलं तर एक 5 किलोमीटर अंतर भरेल.
5 किलोमीटर अंतर ह्याचं भरणार, पण याच्या हाईट काय आहे?
हाईट याची 150 मीटर हाईट आहे.
हाईट काय? 150
150 मीटर हाईट आहे, 150.
चेष्टा नव.
हा, तर असे आम्ही जंगलातनं रोड काढतोय. हा इथं बघा गाव आहे. इथं 4-8च घर आहे ती.
हा इथं वरती इकडे एक मिनिट हा, हो का इथं वरती
वरती 8च घर आहेत. 8 घरांसाठी रोड चाललेला आहे, तरी आठ घरात नाही म्हणलं तरी एक 25-30 माणसं आहेत.
यांना
ही रोज खाली येऊन जाऊन करतात.
जंगली जनावरांची भीती, वाघ, लहान मुलं वगैरे आहेत त्यांच्या घरी.
खाण्यासाठी धान्य कुठलीही गोष्ट म्हणली तरी खालून डोक्यावर आणतात. सिलेंडर म्हणा, ज्वारी म्हणा, गहू म्हणा, काय त्यांना किराणा माल लागतो, तेल, चटणी, मीठ, त्यांना हे 8 दिवसातनं खाली जाऊन घेऊन यायला लागतं.
भयानक आहे.
आणि महाबळेश्वरमधनं आणतात. इथं कुठं जवळपास किराणा माल दुकान मोठं नाही.
<laughs> लय भयानक. हा, इकडं आता चर्चा चालू आहे. यो शेड बघा, कालच्या कट्ट्यावर बसलाय, काल बसलेला तसाच. भावाला घरी जायची लय गाय लागल्या.
हे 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 घालवलं ना खाली, तर तोंडासारखं नाही, हे तर संजय मोरेनं खाली घालवलं. आम्ही सांगत होतो अजून वरनं घ्या, तर ते खाली घालवलं. खाली
रस्ता वरती चढवला चढच लागणार ना.
बस.
त्याला काय करावं लागेल माहिती आहे का?
ते पहिल्यांदाच वस्ती चालवायला पाहिजे.
खाली आपण तुम्ही आधी चढवला आता आता
बंद करा, मला
का?
रस्त्याची काय गरज
बघायचं.
आपल्याला खाली जायचं उघडीत.
तर मित्रांनो, आता नवीन प्लॅन झालाय की या दरीत उतरायचा आता.
पुन्हा एकदा
कोयते घे तुझी सर.
हा, काय विषय तुमचा? ओ.
पुन्हा एकदा पुन्हा एकदा दरीत जायचं आणि दरीतनं बघायचा रस्ता कसा होतोय.
आमचा काय विषय नाही, आम्हाला ढकलायचं खाली आता. तर रशी घ्या आपली.
जुळत नसलं तर मग घरी जायचं, झोपायचं निवांत.
पुन्हा एकदा पुन्हा एकदा पुन्हा एकदा दरीत जायचं, दरीत पॉईंट घ्यायचा, तिथून रस्ता जुळतोय का बघायचा, नाही जुळला तर सरळ आपलं घरी जायचं. स्टॉप केलेला आहे इथपावतर रस्ता पूर्ण झाल्यानंतर न परत
घरी जायचं, खाली जायचं,
हे कोयते आणा रशी.
आंघोळ करायची आणि घरी जायचं.
आंघोळ नाही करायची, आंघोळ नाही.
नाही आंघोळ केली तर घरी नाही.
पहिल्यांदा भात खायचा, डाळ भात,
<laughs>
इथं पहिल्यांदा पोहून आंघोळ करूनच घरी आला.
डाळ भात आमटी,
बोला.
जायचं घरी.
घरी जायचं पहिला, इथलं काम आवरू. भावांनो, हे लय डेंजर एरिया आहे. आता इथनं खाली बघा या दरीत उतरायचा.
पाणी दाखव, पाणी दाखव इकडे.
हा.
हे कोहिनीचं शेवटचं टोक.
हा.
खाली जाणे खाणे का हे आपला अशा प्रकारे 200-200 मीटरला कलर लागतो, तो कलर विसरताय तुम्ही, महत्वाचा कलर आहे.
कलर घ्या पहिला.
चला भावांनो, आता इथं खाली जायचं आहे. पहिला कलर घेतो. यानं काय लिहिलाय?
ओम नमः शिवाय.
ओम नमः शिवाय. चला, कामाची सुरुवात. खाली जंगल में उतरणे काय.
ठेवायचं 10 वेळा जर
आता इथं जंगलात काय काय लागतं, काय काय नाही, कसली कसली वनस्पती असती,
खरंच होय, ही कशाच झाड आहे?
साईचा काटा काढला गेला.
थांबा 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 सर, बघू 10 वेळा केल्यावर जर दिसलं तर दिसलं.
काय विषय आहे बघू जरा सांगा.
जरा बारीक नजर कमी आली आहे, त्याचा जरा प्रॉब्लेम आहे.
औषधी वनस्पतींची बी माहिती घेतली जाते आहे इथं.
ते घरी जाऊन आंघोळ करायला लागते आणि मग लावावं लागतं.
हा, हे काय करायचं मला सांगा.
काय विषय आहे त्यो?
हा साईचा काटा आहे, पाया पाडायचं दररोज.
हा, ह्याला काय करायचं
काय करायचं असतं?
हत्यार.
कसं आहे?
साई माहित आहे ना,
हत्यार नका दाखवू.
आणि होणार फरक पडणार?
हे
पडेल ना.
फरक जर पडला तर तुम्हाला
<laughs> खतरनाक.
हा सोन्याचा काटा बनवून आणायचा, सोन्याचा काटा बनवून आणायचा.
पाहिजे ती देतो.
काय विषय आहे त्यो? डोळं काय आंधळा असलं तर
चांगलं.
चांगलं होतं.
हो हो, गाडी.
ठेवलं कुठं तर बोच्यात तुप्पट.
<laughs> चला भावानो, इथनं खाली उतरायचं आता.
बेका म्हणजे तुम्ही बी स्वतः बघताय
जरा व्यवस्थित खाली उतरतो पहिला आणि मग नंतर घेऊ.
जाऊ द्या, डायरेक्ट काय करू, सायच खाऊ म्हणजे सगळं शेत.
एकदा जंगलात एंट्री झालेली आहे. लागलं काय? चला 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 लवकर, वाघ बिग बघा नाहीतर येईल. काय करत नाही भावांनो. हे बघा वातावरण. परत एकदा खाली उतरले वरनं. आता इथं एक पॉइंट चेक करायचा आहे की आपल्याला ग्रेड मिळतोय का बघायचा आहे वरती जाण्यासाठी. गावकऱ्यांसाठी भरपूर धडपडा लागली जीवाचं रान करून. चला
वाळतून गेलं पाहिजे.
ह्या वाळत ना हो, इथनं खालनं काय लय भयानक विषय. समोरनं चला, समोरनं चला, तिकडनं नको. तो बघा भाऊ फुटाणा सगळा सपवा लागलाय, एकट्याचीच काळजी करायलाय. फुटाणा काय आम्हाला देत नसतो ह्यो. हे भयानक विषय आहे भावांनो. ब्लॉग जेवढा घेता येईल तेवढा घेणार आहे, कारण रिस्की काम आहे, जरा लक्ष द्यायला लागते. नुसतंच व्हिडिओ करता करता चुकून पाय बी घसरला, गेलो खाली की मग लय अवघड काम आहे. त्यामुळे जरा असा रस्ता हुडकत बघा, हे बघा कसं चालल्यात बघा. इकडं रस्ता हुडकत वगैरे जायला लागते व्यवस्थित.
ते काय कलर मारलाय पहिला,
इथं आता ग्रेड घ्यायचा, चेक करायचं जरा.
कलर नाही.
हो का, ते बघा मामा कुठे गेली. लय भयानक विषय आहे भावांनो.
कलर आहे आता,
कलर आहे तो, कलर आहे.
कलर आहे.
नाही सेवा आहे.
कसं आहे, इकडे बी रस्ता करायला, तिकडे बी रस्ता करायला.
इथं कलर मारला
इकडे पूर्ण जंगल आहे भावांनो बघा.
गव्हाचं कलर.
चला चला, काय पॉईंट मिळतोय का बघू. चला
खाली घेता.
लास्ट पॉईंट चेक करायचा भावांनो. तिथनं वरती रस्ता जातोय का बघायचा आहे.
सांग आता मला इथं चढायचं काय का चढ वाळ तेवढं चढाय वाळ.
कसा आहे. ला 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 ला. चला चला,
कलरच मारला नाही,
आल्या तिथं खाली,
कलरच मारलाय, कलर आहे
आल्यात आल्यात, येऊन गेलेले आहेत पहिला.
100%
सगळे CID झाल्यात आज. चला,
काय झालं?
कसं आहे भावांनो वातावरण. असं खाली वाकून जायला लागते या झाडाच्या फांद्यांवरनी बिंद्यांवरनी. साप बीप आला, एकदम डेंजर काम आहे. सगळा वडा आहे ह्यो, नाला आहे.
तुझं पॉईंट घ्यायचं ना.
घ्या बघा पॉइंट बघा कुठे मिळतोय काय. चलो चला, अशा ठिकाणी फिरायचं म्हणल्यावर महाराजांचं नाव घ्या आणि चला बिंदास.
आमचा यो बघा कसा याला, बघा बघा बघा.
देवरा.
देवरा. हे काय असे जंगलात जाऊन alignment करायचं सोपं नाही भावांनो. भेटू पुढे, जरा व्यवस्थित जातो, रिस्क आहे.
तोड म्हणलं की तोडला.
या ठिकाणी आता पॉईंट घ्यायचं काम चालू आहे. बघा एरिया कसा आहे, तर प्रॉपर वाघ वगैरे बसायची जागा आहे. या ठिकाणी वाघ वगैरे भरपूर बसतात येऊन रात्रीचं
पॉईंट बसतो का बघू ना इथं.
झोप लागेल का रे?
अशा टायमाला. कसं आहे भयानक.
ऊ, ऊ, असा आवाज आला की गड्डीला पडायचा होता.
<laughs> मस्त आहे वातावरण. चला, पॉइंट बसत नाही बहुतेक, रस्ता alignment लय भयानक विषय आहे. चला.
त्याच्या तिथनं रस्ता काढू पुढे जरा आणि पुढनं इकडून टर्न मारू.
पण 2 मीटर ना?
2 मीटरनं ते असं टर्न मारून इकडून वर काढू. तिकड
इथं काय हे काय वरती आपण गेलो की मोकळं आहे.
हा, मग तिथं वर जायचं आपल्याला.
हा चला,
चल.
जुळतंय तसं 2 मीटरनं.
चला जुळते, वरनं जाऊ आता. तिकडे कशाला गेलता तुम्ही?
लय खाली किती जातोय तो बघायला गेलो.
मागचा पॉईंट बसायचा.
मला वाटलं वाघ बिघ आलता तिकडे बघा गेलता.
वाघ कुठे आहे बाबा, सारखा वाघ येतो.
चला चला, बसून जातो ना, आज घरी जायला लागतं.
हा कलर पितोय.
आता जेवढा चालवायचा येतो वाघ येतोय.
<laughs>
चला, आज घरी जायचं.
चला, म्हणजे माणसांचा दंगा असला की वाघ वगैरे जवळ येत नाही.
तुमचा हा प्रयत्न ह्यो आमचा कंटिन्यू राहणार. तिकडे प्रयत्न हा आम्ही मनापासून करतोय. रस्ताही तुमचा सर्व व्यवस्थित करून देणार आणि मग घरी जाणार.
आणि आम्ही आजच्या आज घरी जाणार. मगच नव, आजच्या आज. दिनेश मालकांनी आज डोकं खतरनाक लावलेले आहेत, त्या पद्धतीनं काम होणार आणि आपण वरती रस्ता काढून देणार आणि आपण आपल्या घरी जाणार. चला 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 चला.
घरला जाणार, घरला जाणार.
हा तेच की, घरलाच की, खाली नाही जाणार, डायरेक्ट घरला. चला बाय बाय, जंगल के ऊपर जाने का अभी. तर भावांनो बघा, तिथनं इथपर्यंत आलोय. कार्यकर्ते किती खुश. इथंच राहिले, थोडस राहिले. चला इथनं वरती सपाटी जायचं, का जंगल नाही. आपलं काम आवरलं की डायरेक्ट घरला, घरला डायरेक्ट घरला. शेट कसं फास्टात काम करायला बघा, जेवण नाही काय नाही. चला भेटू आपण पुढे.
या भरात या.
तर मित्रांनो, alignmentचं काम फक्त एक तासावर राहिलेलं आहे. इथं त्या लोकांची घरं आणि मंदिरं वगैरे आहेत.
ह्याचा वापर काय होतो? ह्यानं काय करायचं?
यानं झाडं तोडायची आडवी आली.
कटिंग.
कटिंग.
गावलती.
हा, इथनं टर्न मारणार आपण आणि इथं वरती जाणार. झाले, थोडंच अंतरावर काम राहिले आपलं.
याला म्हणतात
alignment success झालेलं आहे पर्वतरांगांमधलं.
पर्वतरांगामध्ये इकडे बघ की, पर्वतरांगामध्ये ह्याला म्हणतात पुंगळी.
पुंगळी.
सातारला म्हणते ती कोयता.
कुठं?
सातारा.
हा, सगळीकडे कोयताच म्हणतात.
म्हणजे आता सफेद सफेद कलर लावा दोन तीन ठिकाणी.
कलर लावायचा की आता कलर लावायला चालू आहे. चला चला चला, उरका लवकर. तर भावांनो, हे बघा, तीन किती आले? तीन किती आले?
बघ किती.
3900, 3900 बोलो जल्दी. 3940 म्हणजे 3 किलोमीटर 940 मीटर एवढ्या वर आपण आलेलो आहे रस्ता काढत सह्याद्री पर्वतांमधनं. तर भावांनो, या गावकऱ्यांची सोय झालेली आहे. नाही इथनं सपाट रस्ता आहे डायरेक्ट. इथं बघा, इथं वरती बरोबर इथं तुम्हाला घराचे टोकं दिसतील आहेत का इथं बरोबर त्या तिथं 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 बरोबर मधोमध. हां, आता तिथं गेल्यानंतर व्हिडिओ बंद करायचा आपल्याला, ब्लॉग बंद. बघा आमचा ड्रायव्हर साहेब कसे हसालेत. <laughs> आज मिटला आमचा विषय, कालच्यानं नुसतं दंगा चालू होता. तर भावांनो बघा, चायनीज संपला विषय. 940 लिहिलेला आहे लास्ट. अजून वरपर्यंत जायचं आहे, थोड्याच अंतर राहिले. दाखवतो तुम्हाला इथल्या लोकांची वस्ती कशी आहे. तर भावांनो, पोचलोय. बघा ही घरं, ही अशी घरं आहेत. इथनं पुढं आता जाऊन जेवणार आहे आम्ही. व्हिडिओ आता बंद करायचा आपल्याला. इथपर्यंत पोचलोय, प्रॉपर alignment झालेले आहे पूर्ण दऱ्याखोऱ्यांमधनं. शेट कसे आहेत कार्यकर्ते? सगळ्यांना म्हणलं जेवायचं नाही, जेवण नाही, पहिला काम पूर्ण करायचं मगच जेवायचं. तुम्ही सांगा की ड्रायव्हर बघा आमचे काय म्हणाला, घरची आठवण यायला लागली की मग घरची आठवण येणार नाही, तिसरा दिवस आज. तर भावांनो, दोन्ही पार्ट कसं वाटलेत 100% कमेंट करून सांगा. आणि इथून पुढे असेच नवीन नवीन व्हिडिओ येत राहणार आहेत. तरी नवीन कोण असाल चॅनलवर तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक करा, शेअर करा. चला बाय बाय. ओ बाय करताय का नाही पब्लिकला? इकडे इकडे बाय करा लागते, <laughs> लांब न जात. अमोल साहेब हा संपला विषय. चला भावांनो, जेवून खाऊन आम्ही आता घरी जायच्या तयारीत.
I've been treading water for some time, picking up the parts of all my life. Didn't get to solve it this time. How am I to break apart? Don't tell me why I can't collide. Nowhere to run, nowhere to hide. Don't you feel? Don't you feel it? On the break of dawn, I'll follow you to carry on. On the break of dawn, I'll follow.